तर विधानसभेच्या इंग्रजी कामकाज पत्रिकेवरून सुधीर मुनगंटीवारांनी आक्षेप घेतलाय. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा तरी कामकाज इंग्रजीत का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. हिंदीला विरोध, इंग्रजीला आलिंगन का, असं सुद्धा सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलंय. मुनगंटीवार आक्रमक झाले.
पहिल्यापासून आहे म्हणजे IASला आपण मराठी शिकवायला लावतो, इकडे मराठी अभिजात भाषा करायची आणि मराठी ज्यांना बोलता येत नाही त्यांना हिंदीची संधी असताना जबरदस्तीने इंग्रजी, मग हिंदीत बोलावं, कार्यक्रम पत्रिका हिंदीत घ्यावी, हिंदीच्या सक्तीला विरोध ठेवायचा आणि इंग्रजीच्या सक्तीवर प्रेम दाखवत इंग्रजीला आलिंगन. अध्यक्ष महाराज, नाही, माझा आक्षेप आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, महाराष्ट्र विधानसभा नियम करत असताना इंग्रजीचा प्रभाव असेल. माझी आपल्याला विनंती आहे की तुम्ही एकदा नियम समितीची बैठक घ्यावी, इंग्रजी शब्द जिथं जिथं असेल तो काढून टाकावा. मराठी शिकलीच पाहिजे, अभिजात भाषा आहे. आणि समजा एखाद्याला खूप अडचण असेल तर हिंदी, आणि खूपच इंग्रजी शिवाय समजत नसेल तर पासपोर्ट विजा काढून डायरेक्ट ब्रिटन पार्लमेंटमध्ये पाठवा. हे काय पद्धत आहे अध्यक्ष महाराज? इंग्रजीमध्ये कामकाज पत्रिका दे साहेबांना.